गेल्या अनेक वर्षांपासून दरवर्षी मकर संक्रांतीच्या काळात साकोलीपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंभली गावाजवळ चुलबंद नदीच्या किनारी दुर्गाबाई डोहावर यात्रा भरते. या यात्रेत सभोवतालच्या परिसरातून अंगात देवी देवतांचा संचार झाला आहे असे समजणारे स्त्री पुरुष वाजत गाजत वाजत गाजत येतात. नदीच्या पात्रात डुबकी मारतात. काही अलौकिक शक्तीचा दावा करत हातावर कापूर पेटवतात. गावात जाऊन जादूटोणा, करणी, भूतभानामधी या अस्तित्वहीन गोष्टींचा प्रचार प्रसार करतात. तीस वर्षांपूर्वी अंदाजे चारशे ते पाचशे तथाकथित देव्या हजेरी लावत असत. त्यांच्यामुळे परिसरात अंधश्रद्धांचे थैमान माजले होते. प्रात्यक्षिकासह प्रबोधन दुर्गाबाईच्या डोहावर केले जाते. कुंभली यात्रेत सर्वप्रथम एकोणीसशे पंच्याण्णव साली अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तत्कालीन भंडारा जिल्हा संघटक प्राध्यापक अलोक आलोक केवट यांच्या नेतृत्वाखाली प्रबोधन पर्व सुरू झाले. त्यानंतर सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आजपर्यंत जिल्हा संघटक डी जी रंगारी ही प्रबोधनाची धुरा सांभाळत आहेत आणि त्यांची टीम त्यांना साथ देत आहे. आमदार नाना पटोले यांनी ज्या कार्यकर्त्यांनी एकतीस वर्षांपासून दुर्गाबाईच्या डोहावर प्रबोधन करीत आहेत त्यांचा सुवर्णपदक देऊन सत्कार करण्यात आला. त्यामध्ये डी जी रंगारी, यशवंत उपरीकर, कागदराव रंगारी, भाऊ मेश्राम इत्यादी कार्यकर्ते होते. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद चव्हाण, हरीश देशमुख, हरिभाऊ पाथोडे, ठाणेदार वानखेडे, सुधीर आडे, डी जी रंगारी, मदन बांडेबच्चे, मुलचंद कुकडे, रामभाऊ येवले, डॉक्टर प्रकाश धोटे, तनुजा नागदेवे, श्याम सेंद्रे, शीतल नागदेवे आणि इतर मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.